प्रियंका किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सँडविच कसं बनवायचं हे शिकवणार आहे. आता इकडे बघा ना, मी हिरवी मिरची आणि सँडविच आणि बटाट्याची चटणी घेतलेली आहे. बघा किती छान दिसते आहे आणि किती छान अशी ही सँडविच झालेलं आहे. बाहेर पाऊस मस्तपैकी चालू आहे आणि खाण्यासाठी गरमागरम सँडविच. आता हे बघा, मी हे सँडविच तुम्हाला थोडंसं कट करून दाखवते. तर किती छान झालं आहे बघा, एकदम मऊ पण आहे, जास्त कडक पण नाही. आणि मधलं ते स्टफिंग बघा किती छान आहे. तर हे माझ्या मुलांना मी बनवलं होतं, खूप छान आवडलं त्यांना आणि छान पण वाटलं त्यांना. तर काहीतरी नवीन नवीन म्हटलं तुम्हाला पण आपण ही रेसिपी तुमच्यासमोर शेअर करूया. तर आता आपण ही रेसिपीला सुरुवात करूया. तर किती छान आहे बघा हे. आपण आता हे सर्व मी तळलेले होते ते हे सर्व ठेवून घेते आणि बघा किती छान झालेले आहे. तर चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. इकडे मी पाच सहा बटाटे घेतलेले आहे आणि आता आपण त्या बटाट्याला शिजून घेऊया. बटाटे शिजून झाल्यानंतर इकडे मी ब्रेड आणलेले होते, हे फिकेवाले ब्रेड आहे. आता इकडे मी हिरव्या मिरच्या, लसूण मिक्सरला लावून बारीक करून घेणार आहे. तर तुम्हाला तिखट पाहिजे असेल तर तुम्ही तुम्हाला तुम्हाला पाहिजे तशा तितक्या मिरच्या घेऊ शकता. इकडे कोथिंबीर घेतली आहे, कोथिंबीरला पण बारीक चिरून घ्यायची आहे. आता ही कोथिंबीर चिरून झालेली आहे. तर आपण एक कांदा घ्यायचा आहे. आता त्या कांद्याची मी साल काढून घेतली आहे, तर कांद्याला पण बारीक चिरून घेणार आहे. तर तुम्ही कुठून माझी रेसिपी बघत आहात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. आता ह्या कांद्याला मी पूर्णपणे बारीक चिरून घेणार आहे. तर तुम्हाला पण ब्रेड आवडतं का खायला? आता इकडे मी चार पाच सहा चमचे डाळीचं पीठ घेणार आहे. इकडे हळद घेतलेली आहे, थोडंसं मीठ घेतलं आहे एक चमचा आणि पाणी टाकून याला आपण आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम सर्व पाणी नाही टाकायचं आहे, थोडं थोडं टाकायचं आहे. आपल्याला पीठ जास्त पातळ पण नाही करायचं आहे. एक साईडने आपण ह्या मिश्रणाला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गुठळ्या वगैरे राहू द्यायच्या नाही आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता थोडंसं परत थोडं पाणी टाकायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. मला ते थोडंसं घट्ट वाटलं म्हणून मी थोडं पाणी टाकून घेतलं आहे. आता हे मी मिश्रण मिक्स करून झालेलं आहे. थोडं अजून फिरून घेत आहे मी. आता मी बटाट्याची साल काढून घेतलेली होती आणि आता त्याला बारीक चिरून घेणार आहे चाकूच्या साहाय्याने. तर बटाटे छानसर शिजले होते. आता त्याला छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून बटाटे चांगले बारीक हे चिरून घ्यायचे आहे. आता इकडे मी पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेणार आहे. आता आपण इकडे फोडणी बनवून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपण थोडं जिरं टाकायचं आहे, थोडीशी मोहरी टाकायची आहे. नंतर आपण जो मिक्सरला वाटून घेतलेला जो हिरव्या मिरचीचा आणि लसणाचा जो ठेचा आहे तो याच्यात टाकून घेणार आहे. एक कांदा चिरलेला होता तो कांदा पण याच्यात टाकून मिक्स करून घ्यायचा आहे. आता कांद्याला आणि याला थोडंसं परतू द्यायचं आहे. त्याला चांगलं लालसर होईपर्यंत थोडंसं भाजून घ्यायचं आहे. नंतर कांदा भाजण्यासाठी थोडंसं तळण्यासाठी आपण थोडंसं एक चमचा मीठ, हळद टाकून घ्यायची आहे आणि पुन्हा याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स होत आलेलं आहे. आता याच्यावरून थोडीशी कोथिंबीर बारीक करून घेतलेली होती ती कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही थोडं हिंगसुद्धा टाकू शकता, हिंगनी खूप छान चव येते, तर तुम्ही हिंगाचा वापरसुद्धा करू शकता. आता हे चांगलं परतत आल्यानंतर आपण जे मॅश करून घेतलेले बटाटे आहे आता ते यात टाकून घेणार आहे. तुम्ही सॉस सॉससोबतसुद्धा सँडविच खाऊ शकता, खूप छान लागतं. आता हे बटाटे टाकून घेतलेले आहे आपण. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण हे मिक्स झालेलं आहे. आता एका प्लेटमध्ये मी हे मिक्स केलेलं मिश्रण काढून घ्यायचं आहे. इकडे ब्रेड घ्यायचे आहे. ब्रेडवर ती चटणी चांगली पसरून घ्यायची आहे, बटाट्याची चटणी, आणि हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचं आहे. छान असं पूर्ण चारही साईडने आपण चटणी भरून घ्यायची आहे.
आता वरून आपण ब्रेड घ्यायचा आहे, साधा ब्रेड, आणि तो वरून प्रेस करायचा आहे. आता इकडे हा ब्रेड भ-, भरून झाला आहे. तर मी असे सर्व करून ब्रेड भरून घेतला आहे आणि मध्ये त्रिकोणी आकाराचं चाकूच्या साहाय्याने कट करून घेतला आहे. आता हे कट करून झालेलं आहे. कढई मी तापत ठेवलेली आहे. आता एक ब्रेडचा कूट कट केलेला भाग तो मी पिठामध्ये बुडवून घेणार आहे. आता हे बुडवल्यानंतर आपण तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि याला मस्तपैकी तळून घ्यायचं आहे. आता हा ब्रे ब्रेडचा तुक तुकडा मस्त तळत आलेला आहे. तळीच्या पिठात टाकून घेतलेला, तर आपला हे सँडविच तयार झालेला आहे. आता दुसऱ्या साईडने त्याला पलटून घ्यायचं आहे. तर तुम्ही नक्की करून बघा, खूप छान लागते आणि मुलं आवडीने खाता. भाजी पोळी खाऊन मुलांना कंटाळा येतो, तर हे असं अधूनमधून बनवत राहा. आता हे तयार झालेले आहे. तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. हे छानपैकी गोल्डन ब्राऊन कलरचे भाजून घ्यायचे आहे आणि प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.